आपण जो विषय घेतलेला आहे तो विषय म्हणजे माणसाचा जन्म कशासाठी. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की माणसाला आपण जन्माला का आलो हेच कळत नाही. ते कळत नाही, त्यामुळे त्याला काय करावं हे सुचत नाही, समजत नाही. आणि त्याच्यातून मानवी जीवनामध्ये सर्व प्रकारचा गोंधळ, वादळ, किऑस, कलॅमिटीज, संकटं वगैरे नाना त्याच्या समस्या ह्या सर्व निर्माण होतात. याचं एकमेव कारण माणसाला आपण जन्माला आलो ते कशासाठी हेच कळत नाही. आणि म्हणून हा विषय आपण आज विस्ताराने आणि घेतो आहोत. त्याचं कारण ते आहे, माणसाचा जन्म कशासाठी याचं उत्तरच आपण प्रत्येक प्रवचनात दिलेलं आहे. आणि ते म्हणजे आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी. आपण जगत असताना जगतो कसे आणि सिद्धांत काय सांगतो आहे, आनंद वाटता वाटता आनंद लुटा, तर ह्या दोन्हीचा आपला समन्वय होतो की नाही हे आपल्याला तपासून पाहता येतं. आणि म्हणून याच्यासाठी हा विषय मी मोठा विस्ताराने घेतलेला आहे. शुभनियती निर्माण करण्यात शहाणपण आहे हा आणखीन एक सिद्धांत आपण मानला. आणि शुभनियती निर्माण करण्यासाठी काय केलं पाहिजे ते सांगत असताना शुभचिंतन केलं पाहिजे, शुभ इच्छा केली पाहिजे, शुभ बोललं पाहिजे आणि शुभ केलं पाहिजे. ह्या चार गोष्टी मी सांगितल्या. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे शुभचिंतन करणं. आणि शुभचिंतन करण्याबद्दल मी आतापर्यंत विस्ताराने सांगितलं की शुभचिंतनाचे दोन भाग आहेत, एक ईशचिंतन आणि एक इष्टचिंतन. त्यापैकी इष्टचिंतनावर आपण भरपूर बोललेलो आहे आणि ईशचिंतनावर सुद्धा आपलं आतापर्यंत अनेक प्रवचनं झाली. आणि हे सांगत असताना मी एक महत्त्वाचा मुद्दा मी पूर्वी सांगितला, तो म्हणजे असा, हे शरीर दिव्य आहे, दिव्यत्वाची प्रचिती तेथे कर माझे जुळती. त्यामुळे दिव्यत्व जे आहे जसं सर्व ठिकाणी भरलेलं आहे विश्वात, तसं ते आपल्या शरीराच्या ठिकाणी पण दिव्यत्व आहे. आणि म्हणून Jeevanvidya असं सांगते की हे जे शरीर आहे हे शरीरसुद्धा दिव्य आहे.
आणि हे शरीर दिव्य असल्यामुळे शरीराच्या ठिकाणी जे निरनिराळे घटक आहेत ते सर्व घटक दिव्य आहेत. आणि म्हणून शरीराच्या ठिकाणी किती घटक आहे की हे आपलं शरीर म्हणजे स्थूल शरीरपासून त्याला लटकलेली कर्मेंद्रिय, त्याला लटकलेली ज्ञानेंद्रिय, त्याच्या आतमध्ये असणारी अंतरेंद्रिय, त्याच्या पलीकडे कल्पनाशक्ती, भावनाशक्ती वगैरे नाना प्रकारच्या शक्त्या, त्याच्याही पलीकडे स्मृती आणि विस्मृती ह्या दोन शक्त्या, त्याच्याही पलीकडे आणि आपण ज्याला चैतन्य शक्ती असं म्हणतो ती चैतन्य शक्ती. म्हणजे हे सर्व घटक आपण एकत्र केल्यानंतर जे होतं त्याला जिवंत शरीर असं म्हणतात. म्हणून जेव्हा शरीर आपण जिवंत शरीर असं म्हणतो तेव्हा जिवंत शरीराच्या ठिकाणी हे सर्व घटक आहेत हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. इतकंच नव्हे तर एका बाजूने मी सांगितल्याप्रमाणे एका बाजूने बहिर्मन, अंतर्मन, जीव, शरीर आणि परमेश्वर हा अव्यक्त प्रांत आहे, तो शरीराशी जोडलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने कुटुंब, समाज, राष्ट्र, विश्व हे देहाबाजूला जोडलेले आहेत. म्हणजे तुमच्या ध्यानामध्ये येईल की हे सर्व जे आहे हे सर्व या शरीराशी संलग्न आहे. आणि म्हणून जेव्हा आपण शरीराची सेवा करतो, शरीराची उपासना करतो, शरीराची काळजी घेतो, शरीराला उत्तम फीडिंग करतो, शरीररूपी परमेश्वराला उत्तम, चांगला, उत्कृष्ट असा नैवेद्य देतो, त्यावेळेला आपण हे सर्व घटक जे आहेत ह्या सर्व घटकांची एकाच वेळेला आपण सेवा करत असतो, उपासना करत असतो, भक्ती करत असतो. आणि म्हणून हे शरीर जे आहे या शरीराकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जोपर्यंत आपला सुधारत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने सुख, शांती, समाधान, आनंद नांदणार नाही. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर आपल्याला असं दिसून येईल की शरीराकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तो निगेटिव्ह होता, नकारार्थी होता. आणि शरीर म्हणजे परमार्थाच्या आड येणारा धोंडा, शरीर म्हणजे प्रगतीच्या आड येणारा दगड, शरीर म्हणजे नाशिवंत, शरीर म्हणजे नश्वर, शरीर म्हणजे टाकाऊ, शरीर म्हणजे घाणीचा आगर वगैरे वगैरे अशी या शरीराची निंदा आतापर्यंत झाली. जीवनविद्येला हे सगळं मान्य नाही. आणि म्हणून जीवनविद्येने हा सिद्धांत मांडला की शरीर दिव्य आहे. आणि हे शरीर दिव्य आहे हे सांगत असताना आपलं हे जे स्थूल शरीर आहे हे स्थूल शरीरसुद्धा अत्यंत दिव्य आहे.
एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की तुकाराम महाराज एके ठिकाणी असं म्हटलं आहे. काय म्हणतात तुकाराम महाराज? अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नव्हे. म्हणजे सर्व ठिकाणी जर ब्रह्म भरलेला आहे तर प्रतिमा म्हणजे आपण ज्याला मूर्ती म्हणतो ती देव नाही कशी, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे देव आहे असं म्हणायचं आहे तुकाराम महाराजांना. Jeevanvidya असं सांगते, त्याच धर्तीवर अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, शरीर तो देव कैसा नव्हे. मग सर्वच जर ब्रह्म आहे, सर्व ठिकाणी जर ईश आहे, तर शरीराच्या ठिकाणी नाही का ते? आणि म्हणून शरीर हे सुद्धा ईश्वर स्वरूप आहे, हा जीवनविद्येने मांडलेला सिद्धांत आहे. आणि म्हणून शरीरात स्थूला बाजूने आपण जर पाहिलं तर स्थूलापासून तर सूक्ष्म, अतिसूक्ष्म आणि दिव्य असा जो भाग आपण केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं ते शरीर स्थूल आहे, त्याच्या पलीकडे ज्ञानेंद्रिय आहेत. पण शरीर स्थूल जरी असलं तरी ते दिव्य आहे, कारण त्याची जी रचना आहे ती रचना आपण जर पाहिली, हात पाय वगैरे याची संबंध शरीराची, तर आपल्याला असं दिसेल की त्या ठिकाणी ती जी रचना आहे ती सर्व प्रकाराने दिव्य आहे. आणि म्हणून शरीर स्थूलाच्या अंगाने दिव्य आहे, त्याच्या पलीकडे ज्ञानेंद्रिय ती सूक्ष्म आहेत, तीसुद्धा दिव्य आहेत. एक डोळा, कान, नाक, तोंड, हा हे सगळंच आपण पाहिलं, ही सगळी ज्ञानेंद्रिय, तर ही सगळी ज्ञानेंद्रिय दिव्य आहेत. एकेका ज्ञानेंद्रियाचं जर आपण यथार्थ आणि सार्थ वर्णन करायचं ठरवलं तर एक मोठा ग्रंथच तयार होईल. एवढं एक एक इंद्रिय दिव्य, भव्य आणि निसर्ग देवतेचं एक सुंदर काव्य आहे. हे मला सांगायचा मुद्दा असा की शरीर स्थूलाच्या अंगाने दिव्य आहे, ज्ञानेंद्रिय ही जी आपल्या ठिकाणी आहेत ते प्रत्येक ज्ञानेंद्रिय दिव्य आहे. त्याच्या पलीकडे आपल्या ठिकाणी असणारं मन, चित्त, बुद्धी हे सुद्धा आपल्या ठिकाणी जे आहे हे दिव्य आहे. मनाचं सामर्थ्य, मनाची शक्ती, मनाची व्याप्ती, मनाचं सूक्ष्मपण हे इतकं चमत्कारिक आहे आणि आश्चर्यकारक आहे की खरोखरच त्या मनाचा थांग आतापर्यंत शास्त्रज्ञानासुद्धा लागलेला नाही. मनाचा तर सोडाच, पण शरीराचं सुद्धा जर आपण पाहिलं तर मानवी शरीर हे सुद्धा गूढ आहे.
गॉड, गूढ. हे मानवी शरीरसुद्धा गूढ आहे. अजून शास्त्रज्ञांना हे मानवी शरीर पूर्णपणे कळलेलं नाही. मोठमोठ्या शास्त्रज्ञांना, सायंटिस्टना सुद्धा ह्या शरीराचा थांगपत्ता लागलेला नाही. इतकं हे शरीर आणि अत्यंत भव्य, दिव्य आणि सूक्ष्म आहे. तर सांगायचा मुद्दा असा की हे जे शरीर जे आहे, या शरीराचा थांगपत्ता संशोधकांना लागत नाही, लागला नाही अजूनपर्यंत. मनाबद्दल तर बोलायलाच नको. शरीराच्या पलीकडे मन अत्यंत सूक्ष्म आणि मन इतकं सूक्ष्म आहे, इतकं सूक्ष्म आहे की आहे म्हणावं तर नाही, नाही म्हणावं तर आहे, पाहायला गेलं तर दिसत नाही, पण अनुभवाला गेलं तर सर्व काही तेच करतं आहे. क्षणात इकडे तर क्षणात तिकडे, क्षणात हिंदुस्थानामध्ये तर क्षणात अमेरिकेत. हिची भ्रमंती इतकी कुठे जाईल आणि पुन्हा कधी परत येईल, जाणं आणि येणं हे आपल्याला कळत पण नाही, आपल्याला पाहतासुद्धा येत नाही, इतकं ते सूक्ष्म आहे. मग सांगायचा मुद्दा असा की हे मन जे आहे, या मनाचं रूप आणि स्वरूप इतकं प्रचंड आहे, इतकं दिव्य आहे की आपल्याला त्या मनाचासुद्धा अजूनपर्यंत थांगपत्ता सायंटिस्टनासुद्धा लागलेला नाही. आतापर्यंत सायंटिस्टने बरंच संशोधन केलेलं आहे, पण मनाचा थांगपत्ता अजून लागत नाही. आणि म्हणून हे जे मन आहे, हे मन काय आहे, मनाचं रूप आणि स्वरूप हे इतकं प्रचंड आहे की जसं एखादं क्षितिज असतं की क्षितिज आपल्या डोळ्याला दिसतं, म्हणून आपण जर पुढे पुढे चालत राहिलो तर ते क्षितिज पुढे पुढे जात राहतं. त्याप्रमाणे आपल्या शरीराबद्दल, मनाबद्दल जितकं ज्ञान आपण संपादन करण्याचा प्रयत्न करू तितक्याच प्रमाणामध्ये किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक अज्ञानाचा प्रांत असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे मी काय सांगतो आहे की शरीराचा जिकडे पत्ता लागत नाही, मनाचा जिकडे पत्ता लागत नाही, तिथे परमेश्वराचा काय पत्ता लागणार आहे?
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात.
सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.